आमदार भरत गोगावले यांच्या नेतृत्वाखाली महाड पंचायत समितीचे माजी उपसभापती सुहेब पाचकर हे गेली अनेक वर्षापासून शिवसेना पक्षात एकजुटीनं काम करतायत. दासगाव खाडी पट्ट्यात विकास कामांचा झंझावात त्यांनी सुरूच ठेवला असून जनतेच्या मनामध्ये त्यांनी आपला ठसा उमटवलाय. रविवार दिनांक 26 मे रोजी महाड पंचायत समितीचे माजी उपसभापती सुहेब पाचकर यांचा 39वा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी असंख्य कार्यकर्त्यांनी आणि महिला वर्गांनी सुहेब पालकर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. हजारोंच्या संख्येने शिवसैनिक यावेळी उपस्थित होते.
यांनी पंचायत समितीचा तिकीट दिला. तिकीट दिल्यानंतर मी आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने त्या ठिकाणी 410 मतांनी विजय झालो. विजय झाल्यानंतर पहिली प्रथम मला ह्या तालुक्याचा उपसभापती पद बघून सन्माननीय आमदार साहेब, गोगावले कुटुंब आणि आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने भेटला. खऱ्या अर्थाने आज ह्या विभागामध्ये प्रत्येक जाती धर्मामध्ये काम करण्याची संधी या ठिकाणी मला भेटली. 5 वर्ष लोकप्रतिनिधी म्हणून मी काम केलं ह्या विभागामध्ये, परंतु आमदार साहेबांनी जी माझ्या पाठीशी ताकद दिली त्या ताकदीचा अगदी पूर्णपणे फायदा करून माझ्या संपूर्ण कुणबी समाज असो, बौद्ध समाज असो, आदिवासी समाज असो, मराठा समाज असो, इव्हन मुस्लिम समाज असो, मी संपूर्ण समाजासाठी जितकी आमदार साहेबांच्या माध्यमातून मला कामं करता आली ती 5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये केली. येणाऱ्या काळात सुद्धा आपल्या सर्वांचा आशीर्वाद जर माझ्या पाठीशी असले तर ह्या विभागामध्ये नक्कीच कामाच्या स्वरूपामध्ये आणखी विकास कामं आणून करायची जिम्मेदारी सन्माननीय आमदार साहेब आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने आज या ठिकाणी देतो. आज या ठिकाणी मी आपले खरोखर मनापासून आभार व्यक्त करतो की आपण ह्या ठिकाणी एक खऱ्या अर्थाने छोटीशी जागा आहे, परंतु आपला हा एवढा प्रेम पाहून खऱ्या अर्थाने आज मी भरभरून आलो.
या ठिकाणी 26 मे हा महत्त्वाचा दिवस म्हणजे आमदार भरतशेठ गोगावले यांच्या नेतृत्वाखाली 2017पासून हा झंझावता या खाडीपट्ट्यामध्ये काँग्रेस हा नास्ताबूत करणारे एक नेते, एक युवा कार्यकर्ते आदरणीय सोहेबजी पाचकर साहेब या ठिकाणी यांचा वाढदिवस साजरा करत असताना या ठिकाणी प्रत्येक वाडी वस्तीमध्ये यांनी 15 वर्षामध्ये विकासाची गंगा आणलेली आहे आणि विकासाच्या जोरावर या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देताना सर्व मुस्लिम समाज, बौद्ध समाज, मराठा समाज, आदिवासी समाज, कुणबी समाज या ठिकाणी मला वाटतं हजारोच्या संख्येने उपस्थित होते. या ठिकाणी असाच झंझावता त्यांनी कायम ठेवावा, आदरणीय भरतशेठ गोगावले यांच्या नेतृत्वाखाली चांगले काम करत राहावे यासाठी मी माझ्या पक्षाच्या वतीने यांना शुभेच्छा देतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
आणि तुम्ही पाहायला गेलात तर आज सुहेबभाई पाचकरांचा 39वा वाढदिवस आणि वाढदिवस साजरा करत असताना कुठल्याही प्रकारे आम्ही ठरवलं नव्हतं की वाढदिवस साजरा करायचा म्हणून. आजची ही गर्दी पाहताय तुम्ही, अशी गर्दी आहे की ह्या आवारामध्ये लोक बसायला जागा नसून रोडवरती लोकं उभी आहेत. म्हणजे ह्या गर्दीवरून दिसून येतं आहे की सुहेब पाचकरांवरती ह्या विभागामध्ये किती प्रेम आहे आणि त्याचं कारणही तसंच आहे. कारण हा असा आमचा युवा नेता, कारण सामान्यातल्या सामान्य जनतेपासून एकदम सर्वांपासून मिळून मिसळून राहणारा, सर्व धर्म समभाव आणि सर्व समाजामध्ये यांचा अशी संपर्क आहे, त्या पद्धतीने त्यांचं काम चालू आहे. पाहायला गेलो तर 1917 साली या विभागाची हा विभाग होता हा काँग्रेसचा बालेकिल्ला समजला जाणारा. 1917 साली आमदार साहेबांनी सुहेबभाईंवरती ह्या विभागाची जबाबदारी दिली आणि पंचायत समिती सदस्य म्हणून निवडून येऊन खऱ्या अर्थाने या विभागाचं नेतृत्व त्यांनी चांगल्या प्रकारे केलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये या विभागातील जनतेचं त्यांच्याकडून बऱ्याचशा अपेक्षा आहेत आणि त्या अपेक्षा पूर्णही करतील. त्याच पद्धतीने या समाजामध्ये प्रत्येक समाजामध्ये ते काम करत आहेत, त्या पद्धतीने ते काम करत राहतील असं सर्व आलेल्या लोकांचं या ठिकाणी आपल्याला शुभेच्छा देताना आपल्याला मनोगत पाहायला मिळालं.